ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्रीरामाच्या मंदिरात कोण ग उभा, श्रीरामाच्या मंदिरात कोण ग उभा, पूजन करतो हनुमंतराया, पूजन करतो हनुमंतराया. श्रीरामा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. श्रीरामा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. श्रीरामाला मोगऱ्याचा हार, श्रीरामाला मोगऱ्याचा हार, हनुमंताला रुईची माळ, हनुमंताला रुईची माळ. श्रीरामा श्रीरामाच्या मंदिरात कोण ग उभा, श्रीरामाच्या मंदिरात कोण ग उभा, पूजन करतो हनुमंतराया, पूजन करतो हनुमंतराया. श्रीरामा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. श्रीरामा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. श्रीरामाला लाल वस्त्र, श्रीरामाला लाल वस्त्र, हनुमंताला भगवी शाळ, हनुमंताला भगवी शाल. श्रीरामाला पंचपक्वान, श्रीरामाला पंचपक्वान, हनुमंताला लाडू फळ, हनुमंताला लाडू फळ. श्रीरामाच्या मंदिरात कोण ग उभा, श्रीरामाच्या मंदिरात कोण ग उभा, पूजन करतो हनुमंतराया, पूजन करतो हनुमंतराया. श्रीरामा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. श्रीरामा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. श्रीरामाच्या चरणी हनुमंताची जागा, श्रीरामाच्या चरणी हनुमंताची जागा, भक्तांनो सारे चरणासी लागा, भक्तांनो सारे चरणासी लागा. श्रीरामा श्रीरामाच्या मंदिरात कोण ग उभा, श्रीरामाच्या मंदिरात कोण ग उभा, पूजन करतो हनुमंतराया, पूजन करतो हनुमंतराया. श्रीरामा शरण आलोय तुला न दर्शन दे रे मला. श्रीरामा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. श्रीरामा शरण आलोय तुला न दर्शन दे रे मला, दर्शन दे रे मला. श्रीराम. धन्यवाद.